उल्हासनगरमध्ये एक भरधाव दुचाकी एका व्यक्तीला उडवून खांबाला धडकल्याची घटना घडली. या घटनेत मोटारसायकलवरील दोन्ही तरुण गंभीर जखमी झालेत. उल्हासनगरच्या मराठा सेक्शनकडून रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्यावर संदीप चव्हाण हे लोखंडी ग्रिल घेऊन रस्ता ओलांडत होते. याचवेळी भरधाव वेगात आलेल्या दुचाकीने त्यांना धडक दिली आणि थेट पथदिव्यांच्या खांबाला जाऊन धडकली. ही धडक इतकी जोरात होती की दोन्ही मोटारसायकलस्वार गंभीर जखमी झालेत. दोन्ही जखमींना स्थानिकांनी तात्काळ मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं असून त्यांची प्रकृती गंभीर आहे. तर संदीप चव्हाण यांच्या पायाला आणि हाताला दुखापत झाली आहे. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.